नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नवरात्रीच्या काळात स्वप्नात या पाच गोष्टी जर दिसल्या तर त्या अत्यंत शुभ असतात असे मानले जाते. त्या गोष्टी म्हणजे एक शुभ आणि धनवान होण्याचे संकेत असतात अशी मान्यता आहे. तर पाहूया त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या स्वप्नात आपल्याला दिसल्या तर आपण धनवान होऊ शकतो अशी मान्यता असलेल्या गोष्टी आता आपण पाहूया. तर मंडळी, नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे खूप शुभ मानले जाते. आपण येथे अशाच स्वप्नांबाबत जाणून घेणार आहोत. ही स्वप्ने सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानली जातात. शारदीय नवरात्रीला आज म्हणजे तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या उत्सवादरम्यान भाविक देवी मातेची पूजा करतात आणि नऊ दिवस उपवास देखील करतात. नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे हे देखील खूप शुभ असते असे मानले जाते. तर पहिली गोष्ट आहे, नवरात्रीत स्वप्नात फुलं दिसली तर. फुलं हे प्रेम, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत जर तुम्हाला स्वप्नात रंगीबेरंगी किंवा पांढरी फुले दिसली तर तेही खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनातील प्रत्येक समस्या संपुष्टात येणार आहे असे आपण समजावे. हे स्वप्न कुटुंबातील आनंदाचे प्रतीक देखील मानले जाते. दुसरं आहे स्वप्नात गंगा नदी दिसणे. नवरात्रीच्या काळात स्वप्नात गंगा नदी दिसली तर ते शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही भूतकाळात केलेल्या चुकीच्या गोष्टींसाठी देवाने तुम्हाला आता क्षमा केली आहे, ज्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटत होते. त्याचबरोबर नवरात्रीच्या दरम्यान पाहिलेले हे स्वप्न तुमच्या जीवनात अनेक शुभ बदल घडवून आणणारे असे मानले जाते. तिसरं आहे स्वप्नात देवी दुर्गा दिसणे. नवरात्रीमध्ये स्वप्नात दुर्गा देवी दिसणे हे तुमच्या कल्याणाचे लक्षण मानले जाते. जर देवी आई तुमच्या दिशेने आशीर्वाद देण्यासाठी हात पुढे करत असेल तर समजा आता आयुष्यातील सर्व संकटे दूर होणार आहेत. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट अशी प्रगती होत राहते. असे स्वप्न पडल्यानंतर सकाळी मातेच्या मंदिरात जाऊन फुले आणि नैवेद्य जरूर अर्पण करावीत. नंतर आहे स्वप्नात सिंह दिसणे. सिंह हे दुर्गादेवीचे वाहन आहे आणि त्याला शक्ती आणि आत्मविश्वासाचा घटक देखील मानले जाते. असे स्वप्न पडल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व आव्हानांवर मात करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या धैर्याने तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. असे स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला संपत्तीही मिळू शकते.
नंतर आहे स्वप्नात मंदिर दिसणे. नवरात्रीच्या काळात जर तुम्हाला स्वप्नात मंदिर, देवीची पूजा किंवा हवन दिसले तर हे स्वप्न देखील शुभ सूचक मानले जाते. म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती होईल, तुम्ही मानसिकदृष्ट्याही मजबूत व्हाल आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास सक्षम असाल. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनातही सुखद बदल घडवून आणणारे असेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय माता दी असे जरूर लिहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.